या पक्ष पक्षप्रोत्सोह्यानंतर मी शंभर टक्के सांगू इच्छितो देगलू नगर परिषद पंचायत सभी जितकी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आम्ही काँग्रेसचा झेंडा फडकल्या स्वस्त नाही आजच्या या पक्ष प्रवत्सवाच्या सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपला मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सफकाळ साहेब या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब उपस्थित जिल्हाध्यक्ष उपस्थित राजेश पावडे अब्दुल सत्तार सर्व मंच आणि रोहिलावार मोजनरी काजी साहेब मगला शिरशेटवार उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक सर्व सन्मान्य पदाधिकारी शरद पवार गटातून प्रवेश केले सर्व सदस्य उपस्थित सर्व या देगलूर शहरातील आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले सर्व मी सर्व महाराष्ट्रातील स्वागत करतो मित्र देगलूर शहर वैकुंठवासी धोंडा महाराज आणि हजरत रफाई जीवती यांच्या पावन स्पर्धेने पावन झालेल्या संतांच्या भूमीमध्ये आपण सक्पा, हा कार्यक्रम आयोजित करत आलेला आहे मी सकपाल सकपाल साहेबांना एवढं सांगू इच्छितो की हा शहर व तालुका आहे इथे कित्येक वर्ष जनता दलाची सत्ता या नगरपालिकेवर होती या देगलूर शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही सत्ता नव्हती त्यावेळेस देगलूर मध्ये जनता दलाची सत्ता होती इथे समाजवादी विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवलेला आहे म्हणून इथे कधीही जाती धर्मावर राजकारण करणाऱ्यांना या नगरपालिकेवर या देगलू शहरातील जनतेने कधीच थारा दिलेला नाही कर्नाटक सरकारमध्ये सुपुत्र माजी मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव जनता दल सेक्युलरचा सत्तेसाठी त्यांनी भाजपला सपोर्ट केला त्यावेळेस देखलूर शहरातील जनता दलाचे सर्व आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक हो, विद्यमान नगरसेवकांनी हो हे आम्हाला मान्य नसून त्यावेळेस जनता पक्ष सोडून आर आर पाटलांच्या उपस्थितीमध्ये सर्व टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर आता आपण पाहिलं लावत आपण शरद पवार गटात आम्ही काम करत असताना आमच्या गटातील काही लोक अजित पवार गटामध्ये प्रवेश केले त्यांनी आम्हालाही सांगितलं होतं साहेब की आपण सर्व टीम अजित पवार गटात जाऊ तिकडे सत्ता आहे तिकडे आपले चार काम होतात आणि आपला सर्वांचा फायदा होतो मित्रो ते हे विसरलेले आहेत की आम्हाला देहलूरच्या जनतेने तुम्ही सेक्युलरिझम काम करता यामुळे आम्हाला निवडून दिलेले आहे आणि मित्र आम्ही सत्तेत न जाता आम्ही प्रवाहाचा विरोध घेऊन काँग्रेस पक्षात येऊन सेक्युलर टिकवण्यासाठी आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये पक्षा आज प्रवेश करतो हो। आहोत आम्ही त्यांच्या सोबत न जाता शरद पोर घाटामध्ये थांबून आम्ही लोकांचे आ, मत घेतलो त्यांची चर्चा केलो किंवा कसं एवढेच धनदारणकी लोक आमच्या पैसेवाले लोक अजित पोरगडात जात आहेत त्यांच्याकडे सत्ता आहे आणि आम्ही शहर शरद राहिलो पण इथे आमदार नाही खासदार नाही विभाग पर्यंत काहीच नाही काय करायला पाहिजे आम्ही निवडणूक कसं लढू आम्ही आम्ही एक सात आठ जण मोस्तली साहेब कंधारकर मामा बालाजाना रोहिलावार लालू कोयलावार सुनील व सर्व सर्वजण त्यानंतर आम्हाला लोकांनी तुम्ही लढा आम्ही तुमच्या सोबत आहेत परंतु काम करत असताना राजकारण आम्ही सत्ता मिळवण्यासाठी राजकीय गणित जुळणं फार महत्वाचे असतात त्यामुळं आम्हाला कुठंतरी राजकीय पाठबळ पाहिजे आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही बैठक घेऊन आपल्याला या धर्मावर राजकारण राजकारण करणाऱ्या शक्तीच्यावर लढत असेल काँग्रेस हे सेक्युलर पक्ष आहे शरद पवार गट हे सेक्युलर पक्ष आहे आपण सोबत मिळून लढून तर आपण त्या पक्षाला हरू शकतो नाहीतर आपल्याला अवघड होऊ शकते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या साक्षीने हस्ते आमचा पक्ष श्वा, प्रवेश झालेला आहे या पक्ष प्रवेश झाल्यानंतर मी शंभर टक्के सांगू इच्छितो देहलू नगर परिषद पंचायत सभे जितकी स्थानिक स्वराज संस्था आहेत तिथं आम्ही शंभर टक्के काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही साहेब आज मी तुम्हाला आश्वासन नाही शंभर टक्के ना सांगतो नगरपालिकेवर या सर्व हो। जनतेच्या आशीर्वाद नाही आम्ही नक्कीच जनता भरकू मित्र मागच्या सभेमध्ये भरपूर पाऊस पडला आणि त्यांचा सभा जवळपास रद्द झाला तरी देव पाण्यात ठेवू नयेत की आज पाऊस अठ्ठावीस टक्के पाऊस पडवा म्हणून मी त्यांचंही स्वप्न पूर्ण करतो आज जर पाऊस पडला तरीही एकही माणूस आहे जागेवर उठणार नाही निलमवार साहेब प्रेम करणारी माणसं पाऊस पूर्ण पावसामध्ये धावून सभा पूर्ण अटेंड करायला लोकांचे आले साहेब स्फूर्त बनले सर्व काम धाम आहेत काम धाम सोडून आम्हाला आशीर्वाद द्यायचा आले आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलात तर तुमच्या मनातले देखलो आम्ही नक्कीच साकार करूया सर्व मान्यवर जास्त मित्र साहेब आमची विचारसरणी अशी आहे की शहरातील एक दोन विकास कामं कमी जास्त कमी हरकत नाही आज देवडूळ शांत राहिला पाहिजे व्यापाऱ्यांना प्रोटेक्शन राहिला पाहिजे सर्व जागी गुन्हा गोंधळ वाढले पाहिजे या विचाराने देव शहरामध्ये काम करतो सेब फक्त तुमचं जसं लोकांचं राजकारणामध्ये जडणार लागतो तसं राजकीय राजकीय वर्गस्थ देखील फार महत्वाचं आहे सर तुमचं फक्त आमच्या पार्टीवर हात राहू द्या आम्ही सर्व स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून पुढच्या स्थानिक स्वराज्य विजय सामिराज तुम्हाला सो नक्की आम्ही बोलणार आहे మీరు మాజ భాషం థాబ్బతో జయ హిందే మే కాంగ్రెస్